साजरा होत आहे. या कार्यक्रमासाठी जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री माननीय नामदार श्रीमती पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे, मंत्री पर्यावरण व वातावरणीय बदल, पशुसंवर्धन मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, विधानसभा सदस्य परतूर विधानसभा मतदारसंघ, माननीय आमदार श्री अर्जुन खोतकर, विधानसभा सदस्य जालना विधानसभा मतदारसंघ, माननीय आमदार श्री
परेड निरीक्षण करत आहेत. माननीय नामदार श्रीमती पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे. प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याला
देशभक्तीपर गीत गाऊन वंदन करतो राष्ट्रध्वजास.
सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी नव्याने स्वातंत्र्य मिळालेल्या भारत देशाने संविधानाचा स्वीकार करून लोकशाहीतील एका लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी केलेले राज्य, म्हणजे या दिवसापासून
माननीय आमदार श्रीमती पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे यांचं आगमन होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं.
आणि आपण सर्वजण त्याचे साक्षीदार आहोत. माननीय पालकमंत्री महोदय यांनी परेड निरीक्षण केलेलं आहे. जालन्याची जनता येथे उपस्थित झालेली आहे. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात पालक पालकमंत्री महोदयांचं आपणास जगण्याचा, शिकण्याचा अधिकार. प्लाटून क्रमांक एक, एस आर पी ग्रुप तीन, Jalna. Platoon commander S P Thakur, supernumerary S T Chavan हे या पथसंचलनामध्ये सहभागी आहेत. ध्वजा सलामी देण्यासाठी आपल्या समोर आहे प्लाटून क्रमांक एक, एस आर पी ग्रुप तीन.
Supernumerary police head constable S F Rathod यांच्या नेतृत्वाखाली हा प्लाटून क्रमांक दोन ध्वजस्तंभास मानवंदना देत आहे.
भारताचे येथे परंपरांचा सन्मान नित्य आहे. जनशासना तळीचा पायाच सत्य आहे. हे राष्ट्रदेवता.
हे राष्ट्रप्रेषितांचे.
प्लाटून क्रमांक तीन, पोलीस प्रशिक्षण केंद्र जालना यांचं प्लाटून. प्लाटून कमांडर राखीव पोलीस उपनिरीक्षक एस ए
पुरुष. Platoon commander G L Antarab, supernumerary P S I Shri Ganesh Shaikh. Platoon क्रमांक
मुख्यालय जालना. प्लाटून कमांडर महिला पोलीस उपनिरीक्षक डी पी शिंदे, सुपर न्युमररी महिला पोलीस उपनिरीक्षक व्ही एम गिरी यांच्या नेतृत्वाखालील हा पोलीस मुख्यालय जालना.
Commander Shri P A More, supernumerary A S Shelke. Platoon क्रमांक सहा गृहरक्षक दल यांचं पथक संचलन येथे ध्वजा सलामी देत आहे.
यानंतर K N Shaikh, supernumerary A N Khandagale यांच्या नेतृत्वाखालील हा गृहरक्षक दल महिलाचा प्लाटून ध्वजस्तंभास मानवंदना देण्यासाठी येत आहे.
हम भी किसी से कम नहीं असाच संदेश गृहरक्षक दलातील platoon commander S B Wanwade, supernumerary S P Tambole यांच्या नेतृत्वाखाली वन विभाग महिला प्लाटून क्रमांक आठ येथे संचलन करत आहे.
अतिशय तालबद्धपणे हे पथ पुरुष अतिशय शिस्तबद्ध तालबद्ध पथसंचलन, परेड संचलन या ठिकाणी होत आहे. वन विभागाचा हा प्लाटून ध्वजस्तंभास सलामी देण्यासाठी येत आहे.
तर लहान जवानांचं येथे पथक आपल्या समोर आपण पाहत आहोत. प्लाटून क्रमांक दहा पार्थ सैनिकी स्कूल जालना. पार्थ सैनिकी स्कूलचे विद्यार्थी आपल्या समोर येथे परेड मध्ये सम्मिलित झालेले आहेत. Platoon commander Ritesh Bamani, super
Parth सैनिकी स्कूल जालना विद्यार्थ्यांचं हे पथक platoon commander Shivraj Atkar, supernumerary Roshan Pawar यांच्या नेतृत्वाखालील पार्थ
सहभागी आहेत. आणि यानंतर आपण बघत आहोत निवासी क्रीडा प्रबोधिनी जिल्हा परिषदचे विद्यार्थी platoon commander Geeta Rameshwar Rathod, supernumerary Payal Pede. निवासी क्रीडा प्रबोधिनी ही जिल्हा परिषद असताना दिसत आहे. ही जालना जिल्ह्यासाठी निश्चितच गौरवाची गोष्ट आहे. प्लाटून क्रमांक तेरा
प्लाटून क्रमांक बारा, निवासी क्रीडा प्रबोधिनी जालना, platoon commander Geeta Rameshwar Rathod, supernumerary Payal Pede.
क्रीडा प्रबोधिनीचे विद्यार्थी platoon commander Krishna Rathod, supernumerary Ali Pathan. यानंतर आपण बघत आहोत मत्स्योदरी महाविद्यालय येथे स्काउट गाईडचे पथक प्लाटून
खालील ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूल जालना यांचं हे पथक ध्वजस्तंभास सलामी देण्यासाठी येत आहे.
Platoon commander Nakshatra Cheke सु
Platoon commander Umesh Kale, supernumerary Harshad Chavan यांच्या नेतृत्वाखालील हा प्लाटून पार्थ सैनिकी स्कूल जालनाचा प्लाटून ध्वजस्तंभास मानवंदना देण्यासाठी येत आहे. अति हा सैनिक स्कूल काम करत आहेत. त्यापाठोपाठ
हा पथक प्लाटून क्रमांक सतरा, पार्थ सैनिकी स्कूलचे विद्यार्थी, platoon commander Tanmay Omkar, supernumerary Amit Kachare हे या गटाचं संचालन. तालबद्ध पद्धतीने हे बालक आपल्याला मानवंदना देताना दिसत आहे.
प्लाटून क्रमांक अठरा बँड पथक, Maharashtra police A S I V K Thorat तसेच पोलीस हेड कॉन्स्टेबल शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे बँड पथक यानंतर प्लाटून क्रमांक एकोणीस श्वान पथक वाहन या ठिकाणी येत आहे.
यानंतर.